मला कीर्तन चाललं होतं बाबा, आम्हालाच विचारतो सारखं चाललं चाललं. ऐका ऐका, ते दोघांनी दर्शन घेतलं. म्हणलं याला जर नाही सांगितलं मुलगा होणार का मुलगी, तर हे दोनशे रुपये परत घेतोय. मग थोडस धाडीसच केलं आणि कधी कधी धाडीस करावं लागतं. त्याला म्हटलं दोनशे रुपये दिले का तो मुलगा होणार का मुलगी सांगायचं तू दोनशे. सोनोग्राफीला किती लागते? दोन हजार लागतील. तू केवढं काम मागायला लागला? दोनशे. मी धाडस केलं, थोडस छावछूव केलं आणि म्हटलं जा तुला पोरग होईल, पोरग जा. अरे नाही खुश झालं ते, उठलं लगेच बायकोला म्हणलं चल. चार पावलं असं गेलं आणि परत माघारी फिरलं. काही म्हणलं परत आली बा पिढा. म्हणलं म्हटले महाराज पोरगा नाही झालं तर? म्हणलं पोरगी शंभर टक्के होईल. नाही म्हणलं. त्या असे गिऱ्हाईक आम्हाला भेटतात महाराज. मी रामकथा करतो.